मुंडे आता आता पुढे येत आहे ना आणि त्याच्यामध्ये गोट्या गीते अजून एक राजू फड ह्या वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा ह्या सगळ्यांची नावं जी आहे ती नावं बाळा बांगर कधी एकेकाळी रोज त्या आकाबरोबर असणारा माणूस आहे त्यांनी मीडियाच्या समोर स्टेटमेंट केलंय हा बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेस मध्ये आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथ एक त्या माणसाचे चमड काढून आणलं होत एक हाड काढून आणलं होत आणि त्याचं ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं आणि ते दाखव हे मी नाही बोललो बाळा भांगर बोललेले आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली त्या ज्ञानेश्वरी मुंडेच ताईचं काय चूक आहे मला सांगा शेवटी औषध प्यायची पाळी एसपी पी कार्यालयाच्या समोर आली मग आतापर्यंत हे गोट्या घेते त्यातलाच एक आरोपी मागच्या कराडच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो मोकामधला आरोपी अशी तर आमचे बीडचे पोलीस कारवाई करतायत त्या यामध्ये ज्ञानेश्वरी मुंडे यांच्याकडनं आरोप झाले आहेत दक्षता विभागात पोलीस हे नुसतं उत्तर देता आहेत काहीही त्यामध्ये चौकशी करत नाही फक्त हे बघा ज्ञानेश्वरी ताई मुंडे या माऊलीनं प्रत्येक वेळी जाऊन त्या ठिकाणी माझ्या मिस्टरचा कायदा एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून हे ती जी आहे माऊली एकटीच लढते आणि त्या माऊलीचा भाऊ एक सतीश फड म्हणून दोघच लढतायत मग पोलिसांचं एसपी तिथं आल्याच्या नंतर एसपीचं काम होतं ना की फक्त तपास बदलन एवढं काम नाही व्हायला पाहिजे त्यांचे आरोपी अटक केले पाहिजे बाळा बांगरनी स्टेटमेंट केलेले सुद्धा पंधरा वीस दिवस होऊन गेले एवढ्या दिवसामध्ये उचल आता काल ज्या वेळेस मीना नावाचं एक डीवाय एस पी आहे ज्याची नियुक्ती आकानी केलेली त्याच्याकडे तपास ठेवला तो काय तपास करणार काल मा, मा, त्या ज्ञानेश्वरी ताईंनी विष पिल्याच्या नंतर पलीकडे म्हणजे नंतर सी आता एल कडे तपास दिला आणि आता सांगतायत गोठ्या गीतेला पकडायला आम्ही पुण्याला टीम पाठवली म्हणून आतापर्यंत ज्या दिवशी बाळा बांगरनी स्टेटमेंट केलं त्या दिवसापासून हे लोक फरार झाले मग कोण कोण फरार झाले त्याचे नाव दिलेले ते आरोपी पोलिसांनी का उचलले नाही अजूनही पोलीस दलामध्ये म्हणजे जे एल सी बी आहे एल सीबी मध्ये सुद्धा यांचे नावं घेतलेली आहेत पूर्वी डबल डबल मला नावं घ्यायची गरज नाही मग त्या एसपीने हे जे पोलिस दलातले अधिकारी डायरेक्ट सगळ्यांशी कॉम्प्रोमाइज कसं होईल आणि याच्यामधली ही जी गुंड टोळी आहे हिला मदत कसं होईल असे काम करणारे काही कर्मचारी पोलिसांमध्ये आहेत त्यांच्या साईड पोस्टला टाकायला नको एसबीनी त्यांना ला घ्यायचं त्यांना फक्त परळीतून काढायचं म्हणतर सगळीकडे लक्ष ठेवायला हे लोकांचे मोबाईल जर चेक केले तर हे किती किती वेळ पोलीस दलाचं काम करण्यापेक्षा ह्या आका कंपनीचं काम करतात हे उघड होईल धनंजय मुंडे यांच्या भूमिका या सगळ्यामध्ये तुम्हाला संशयास्पद वाटत नाही का तुम्ही काही दिवसांपूर्वी एसपीचं कौतुक करत होता परंतु डीवायएसपी असतील किंवा इतर अधिकारी हे एसपींच्या जागी पत्त्या खाली येतात एसपींची भूमिका एसपींची भूमिका संशयास्पद नाही परंतु एसपींना खालून जे अधिकारी लोक सांगतील तेच खरं असं मानण्याचा त्यांचा जो आहे तो स्वभाव चुकीचा आहे जरी कोणी काही सांगितलं तरी सुद्धा स्वतःच्या मताप्रमाणे काही निर्णय त्यांनी घ्यायला पाहिजे होते धडधडीत बाळा बांगरनी तुम्हाला स्टेटमेंट दिले माझ्या डोळ्याने मी बघितलंय महादेव मुंडेच्या मर्डरच्या दुसऱ्या दिवशी कोण कोण तिथं आकाच्या जवळ होते कुणी कुणी ते ब्लड आणि ते हाडोपान ते आणून दाखवलं याचे नावासह तक्रार केल्याच्या नंतर त्या लोकांना उचलण्याचं काम कोणाचं होतं नाही संशयाची नाही परंतु खालचे लोक त्यांना प्रॉम्प्टिंग चुकीचं करतात आणि ते त्याचं ऐकतात हा त्यांच्या स्वभावातला दोष आहे शंभर टक्के हे मी नाही म्हणलं वाल्मिक म्हणजे धनंजय मुंडेंचं पान ज्यांच्या मला हलत नाही ते आका असं मी नाही म्हणलं म्हणलेलं आहे ते दसरा मेळाव्याचं स्टेटमेंट काढा त्याच्यात ते, ते सुद्धा मानलेले कृषी मंत्र्याचा सहभाग नाही असं कस सहभाग आहे ना कृषी मंत्रालयापर्यंत याचे धागेदोरे पीक विम्याच्या घोटाळ्याचे त्याच्यानंतर नॅनो युरिया नॅनो डी कापसाची बंडी सोयाबीनच्या बाबतीतल्या काही ज्या करायच्या हे आहे स्प्रे पंप प्रत्येक खरेदीमध्ये घोटाळा करण्यात आलेला आहे विद्यापीठाला दिलेल्या कामाच्या बाबतीत सुद्धा घोटाळा करण्यात आलेला आहे त्या परळीमध्ये कोण एक तालुका आहे तिथे ता कृषी महाविद्यालय स्थापन करायला शंभर कोटी रुपये तिकडे पण दिलेले जाऊन तुमचा मीडियाचा एखादा मा हे पाठवा त्या कृषी म्हणजे विद्यालय जिथं स्थापन केलंय तिथं खर्च झालेली रक्कम आणि ऍक्च्युअल काम हे पाहिलं तरी चालेल परतभणी विद्यापीठामध्ये एकशे चौदा कोटी रुपये हे फक्त उचलून घेण्यासाठीच पाठवण्यात आले असे अनेक घोटाळे जे आहेत त्याच्याशी डायरेक्ट कृषी मंत्र्याचाच समावेश आहे सर ज्ञानेश्वर मुंडेंनी असा आरोप केला आहे की धनंजय मुंडे बंगल्यावरूनच फोन केला होता हे बघा धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरतीच त्यांचं ऑफिस होत आणि ते ऑफिस जे आहे ते हे आका चालवत होते पूर्णपणे मग बंगल्यावरून म्हणजे आका तिथूनच फोन करणार ना दुसरीकडून कुठं फोन करणार आणि हे जे हाड वगैरे नेली ती सुद्धा त्यांच्या ऑफिसवरच नेलेली आहेत ना अजूनही ऑपरेट करलेला सुप्रीम कोर्टाच्या जजमेंट प्रमाणे फोन अलाउड आहेत फोन अलाउड आहेत आणि काय आहे की या लोकांच्या गँग्स मी गँग्स ऑफ वाशेपूर म्हणलं होतो तशा गँग्स ज्या आहेत अजून सुद्धा ऍक्टिव्हेट आहेत आका जरी आत गेला तर आकाच्या हाताखालचे लोक हे पुढं सगळं काही चालवण्याचं चा प्लॅनिंग त्या ठिकाणी करतात आणि आकाला फोनवरती बोलण्याची मुभा आहे जेलमधून हो बोलता आहे ते गोट्या गीतेच्या बाबतीमध्ये तो अनेक प्रकरणामध्ये आहे बापू आंधळेच्या बाबतीत तोच गोट्या गीते महादेव मुंड्याच्या प्रकरणात तोच एक साधबाई म्हणून एक जणाचे हातपाय मोडले तोच आरोपी त्याच्यानंतर वैद्यनाथ मंदिराच्या पुजाऱ्याच्या हात पाय मोडले गुरव समाजाचा येतो आणि विशेषतः नाथरा गावचा रहिवासी या कृषी कुरुष... माजी कृषी मंत्र्याच्या गावचा रहिवासी त्याचे हातपाय मोडले या सगळ्या प्रत्येक केस मध्ये गीते हा आरोपी आहे म्हणून मी नाही म्हणलं पण बाळा बांगरांचं मत असं आहे की तो सायको किलर आहे सायको कसा ठरवून ह्याला आमु तोच त्या ठिकाणी उपस्थित राहतोय बापू आंधळेचा ज्या वेळेस मर्डर झाला त्यावेळेस बबन गित्ते हा पाटोदा तालुक्यात होता तरी सुद्धा बबन गित्तेच नाव घेतलं गेलं आणि मर्डर मात्र यांनी केला आशे हे असे म्हणजे हे गँग जे आहेत बरोबर डोके चालणार सायको किलर वगैरे नाही जे वरचा आका ऑर्डर देईल त्याप्रमाणे काम करणारा व्यक्ती म्हणजे हा गोटे घेतील सायको किलर वेगळे असतात सायको किलर कोणते ते रस्त्याच्या कडीनं कोणीतरी झोपले विशिष्ट पद्धतीने मारण्या हा सायको नाहीये हा ऑर्डर दिल्याच्या नंतर होणारा सायको आहे मी यापूर्वी तीन चार वेळा भेट घेतलेली लेखी पत्र दिलेले आणि आता पंधरा पानाचा आणि एकशे चौसष्टचा जबाब द्यायला तयार आहे ना बाळा बांगर बाळा बांगर नावाचा व्यक्ती एकशे चौसष्टचा म्हणजे कोर्टापुढे जबाब द्यायला तयार आहे याच्यापेक्षा अजून कोणतं पाहिजे एसपींना कोण अ... कृष्णा आंधळे संतोष देशमुखांच्या मर्डर मधला कृष्णा आंधळे कृष्णा आंधळे गायब आहे तो मी लवकरात लवकर सापड नाही गायब केला असं मी म्हणणार नाही नाही तो आता पोलिसांचं काम आहे का नाही पोलिसांचं नाही त्याच्या बाबतीमध्ये सीआयडी कडे तपास आहे ते सीआयडी कारण त्याच्या बाबतीत एसपीला दोष देता येत नाही एक माणूसांना सापडत नाही आमच्या बीडच्या पोलिसांना तो कृष्ण आंधळे सापडत नाही बीडच्या पोलिसांना ते कुठे बाई जे आहे हजारो कोटी तीन चार हजार कोटी रुपये ज्ञान राधा मल्टीस्टेटने बुडवले जिजाऊ मल्टीस्टेटने हजार बाराशे कोटी रुपये बुडवले आणखी बऱ्याचशा आहेत नाव बी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं असल्या काही मल्टीस्टेट आहेत यांनी जवळजवळ बीड जिल्हा सात साडेसात हजार कोटीला झोपवला त्यातले आरोपी आमच्या बीड जिल्ह्याच्या पोलिसांना सापडत नाही हे त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये सुद्धा उघड झालेलं आहे आता मुख्यमंत्र्यांनी त्यांना प्रेशर केलं की के काही करून ह्या लोकांना पकडा बिझनेस सक्सेस इक्वल्स नाईन्टी पर्सेंट